मान्सून यंदा केरळमध्ये वेळेपूर्वीच दाखल झालाय. मान्सून केरळमध्ये दाखल झाल्यानंतर आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे मान्सूनच्या पावसाचं महाराष्ट्रात कधी आगमन होणार याची. मात्र हवामान विभागाकडून एक चिंताजनक बातमी समोर आली आहे. मान्सूनची गती मंदावण्याचं कारण हवामान विभागाच्या एका अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलंय. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मान्सून केरळात पोहोचल्यानंतर पूर्वोत्तर भारताच्या दिशेने तो अधिक वेगाने सरकला. मात्र त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मान्सूनची अपेक्षित गती कमी झाली असून वाटचाल मंदावली आहे. हवामान विभागाच्या अधिकाऱ्याच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस मान्सूनची वाटचाल ही धीमी राहणार आहे. ही बातमी त्या राज्यांसाठी चिंताजनक ठरू शकते ज्या भागांमध्ये केरळात मान्सून दाखल झाल्यानंतर लगेच त्यांचं आगमन होतं. त्यामध्ये महाराष्ट्राचा देखील समावेश आहे. केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर साधारण नऊ ते दहा दिवसात मान्सूनचं आगमन राज्यात होतं. मात्र आता मान्सूनची गती मंदावल्यानं मान्सून राज्यात दाखल होण्यास विलंब होऊ शकतो. मान्सूनची गती मंदावण्याचं कारण सांगताना I am टीच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय की रेमल चक्रीवादळामुळे मान्सूनची बंगालच्या उपसागराची शाखा मजबूत झाली. मात्र दुसरीकडे याचा फटका हा अरबी समुद्राच्या शाखेला बसला. त्यामुळे मान्सूनची वाटचाल मंदावली आहे. दरम्यान तोपर्यंत महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अवकाळी पाऊस सुरूच राहणार आहे. आज देखील पावसाचा इशारा देण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह विदर्भ वगळता राज्यातील उर्वरित जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.